आम्ही मुलुंडचं मुंब्रा होऊ देणार नाही, PAP हटाव Mulund बचाव, मुलुंडकरांचा एकच नारा, पीएपीला नाही थारा. या आशयाचे फलक घेऊन नारेबाजी करत काही नागरिक रविवारी दिनांक दहा डिसेंबर रोजी मुलुंड पूर्व येथे जमले होते. मुंबई महापालिका आणि ठाकरे सरकारने बावीस मार्च दोन हजार बावीस रोजी East Pune Realty L P P कंपनीचे चोरडिया आणि स्वास कन्स्ट्रक्शन या कंपनीला मुलुंड येथील केळकर कॉलेजच्या जवळ असणाऱ्या एका जागेवर सात हजार चारशे एकोणचाळीस सदनिका बांधण्याचं कंत्राट दिलं होतं. मात्र या प्रकल्पातून एक मोठा घोटाळा घडल्याचे आरोप तिथल्या स्थानिक नागरिकांनी, रहिवाशांनी आणि भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी केले. त्यामुळे आज आपण मुलुंड PAP घोटाळा काय आहे, मुलुंडचा मुंब्रा होण्याची भीती का व्यक्त केली जात आहे, uddhav thackeray च्या सत्ता काळात नेमकं काय घडलं, या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. मुलुंड येथील वर्ग दोनची जमीन नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये वर्ग एकची करण्यात आली. दोन्ही जमिनींचे आरक्षण या प्रस्तावानंतर बदलण्यात आले. यासाठी पाच पॉईंट चार एफ एस आय मोफत देण्यात आला असून पालिकेचे सगळे कर शुल्क माफ करण्यात आले आहेत, असा दावा सोमय्या यांनी केला आहे. तसंच uddhav thackeray सरकारने मार्च दोन हजार बावीस मध्ये चार ठिकाणी म्हणजेच मुलुंड, भांडूप, प्रभादेवी, चांदिवली या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांच्या घरासाठी कॉन्ट्रॅक्ट दिले. त्यात पाच हजार कोटींचा घोटाळा केल्याचंही सोमय्या म्हणाले. तरी या प्रकरणाची चौकशी सुरू आहे आणि त्यामुळेच PAP घोटाळ्याची सर्वत्र चर्चा होऊ लागली आहे. या प्रकल्पग्रस्तांसाठी मुलुंड आणि भांडूपमध्ये मुंबई महापालिकेतर्फे सात हजार चारशे एकोणचाळीस घरे बांधली जात आहेत. मात्र या प्रकल्पग्रस्तांसाठीच्या घराच्या बांधणीत हजारो कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोपही होत आहे. मुळात मुलुंड ही मुंबईची सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिक राजधानी समजली जाते. दरम्यान मुलुंड येथील प्रकल्पग्रस्तांना मुलुंड पूर्व पश्चिममध्ये जेमतेम आठशे सदनिकांची आवश्यकता आहे. पण मुलुंड पूर्वेला सात हजार चारशे एकोणचाळीस सदनिका बांधण्याचा कॉन्ट्रॅक्ट पालिकेकडून देण्यात आला, ज्यात अंदाजे सहा हजार सातशे परिवार म्हणजेच सुमारे चाळीस हजार लोक स्थायिक होतील. तसंच पन्नास हजार लोकांचं बेकायदेशीररित्या स्थलांतर तिथं केलं जाणार आहे. त्यात अर्ध्याहून अधिक बांगलादेशी असल्याचंही सांगितलं जात आहे. त्यामुळेच मुलुंडचे मुंब्रा होणार असल्याची चिंता सोमय्या यांनी व्यक्त केली आहे. किंबहुना मुंब्रा होऊ देणार नाही असा इशाराही सोमय्या यांनी दिला आहे. त्यामुळेच मध्यंतरी महापालिकेच्या या घोटाळ्याविरुद्ध महापालिका अधिकारी, ठाकरे सरकारचे अधिकारी व East Pune Realty L P P या कंपनीचे चोरडिया यांच्या विरोधात I P C कलम चारशे सहा, चारशे आठ, चारशे नऊ, एकशे वीस आणि चौतीस अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी सोमय्या यांनी केली होती. त्यामुळे हा प्रकल्प राबवताना स्थानिकांच्या परिसरातील इन्फ्रास्ट्रक्चर संबंधी कोणताही स्टडी का करण्यात आला नाही आठशे सदनिकांची आवश्यकता असताना सात हजार चारशे एकोणचाळीस सदनिका तयार करण्यात येत असल्या तर नागरिकांच्या अतिक्रमणाचं काय? प्रकल्पग्रस्तांना या प्रकल्पाबाबत विश्वासात घेण्यात आलं होतं का? अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं महापालिका आणि उबाठा गटाला द्यावी लागतील. बरं मग उबाठा गटावर फक्त PAP घोटाळ्याचा आरोप झाला आहे का? तर नाही. दापोली परिसरातील साई रिसॉर्ट हा बेकायदेशीरपणे बांधण्यात आल्याचं आणि त्यात घोटाळा केल्याचा आरोपही उबाठा गटाचे नेते अनिल परब यांच्यावर करण्यात आला आहे. तसंच बेकायदेशीर हॉटेल बनवल्याच्या आरोपाप्रकरणी uddhav thackeray गटाचे आमदार रवींद्र वायकर आणि त्यांच्या पत्नी मनीषा वायकर यांच्या विरोधात ईडीनं गुन्हा दाखल केलाय. जोगेश्वरी येथे पंचतारांकित हॉटेल बनवण्यासाठी वायकर यांनी पालिकेचा भूखंड हडप केल्याचा आरोप असून हा पाचशे कोटीचा कथित घोटाळा असल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान या कोविड काळातील सर्व आरोपांमुळेच मात्र दिनांक बारा डिसेंबर रोजी मुंबई महापालिकेसंदर्भात अधिवेशनात कोरोना काळातील आर्थिक गैरव्यवहारांमुळे गेल्या पंचवीस वर्षातील आर्थिक व्यवहारांचं लेखापरीक्षण करून या संदर्भातील श्वेतपत्रिका पुढील अधिवेशनात मांडण्यात येणार असल्याची घोषणा मंत्री उदय सामंत यांनी केली आणि त्यामुळेच मुंबई महापालिकेतील तत्कालीन नगरसेवक, महापौर आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या अडचणीत वाढ होऊ शकते आणि याचा फटका साहजिकच ठाकरे गटाला महापालिका निवडणुकीत बसू शकतो. तरी PAP घोटाळा आणि इतर घोटाळ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.